हा.
मस्त सासू सुना आपण दांड्या खेळू आता. चला म्हैस उड्या मारू राहिले असं वाटतंय.
धर.
करून दाखवा.
दांड्या नाही, ह्यो भांडे आहे का मग? दांड्या खेळायचं मला शिकव जरा.
नेमकं काय चाललंय ना तेच कळा नाही. एकतर घटाला माळ टाकली का नाही टाकली. एक मी घटाला माळ बघत होते, टाकली.
तुझं लक्ष आहे का कोणची टाकली काय सांग बरं. पहिली कोणची टाकली, दुसरी कोणची टाकली, तिसरी कोणची टाकली?
पहिली आपण नागिनीच्या पानाची टाकली होती आणि दुसरी आप- दुसरी आपण गुलाबाच्या फुलाची टाकली होती.
हा, नंतर? हा.
त्याच्यानंतर आपण तुळशीच्या पानाची टाकली होती आणि त्याच्यानंतर नाही, आज तर चौथी माळ आहे ना आत्या.
हम्म चौथी आहे का?
हा, मग आजची माळ राहिली. मी आत्ता झाले जाते ना मी.
आता माझं तोंड खवळी ती चन्नाच्या प- ह्याची घातली ना मी.
म्हणजे चंदनाची आज घातली होती तुम्ही?
हा.
हम्म, तेच म्हणलं.
लय लक्ष आहे बारकाव्यानी
आत्या एक तर एवढी भूक लागती ना, मी लय कंट्रोल करून राहिले.
देवा धर्माचे.
मला तर काही समजा नाही काय करून काय नाही. निस्ती भूक लागती, निस्ती भूक लागती.
मग काय करायचं?
काहीतरी बनवा ना आपल्याला, काहीतरी असं फ्रूट फ्रीट असं त्याच्यामध्ये दूध टाकून असं काहीतरी बनवा ना, मिल्कशेक.
मिल्क शेक, हिरव्या मिरचीचा रगडा शेक करून पाहिजे घटा घटा.
आता किती भाकरी खाऊ आणि किती भाजी खाऊ. काल दोन भाज्या आणल्या होत्या, कोणी खाल्ल्या? तुम्हीच खाल्ल्या ना?
हा, रातून द्या माझ्या तोंडाला बांधली होती भाजीन भाकर.
मग काल बाजारात विचारित होते एवढ्या भाज्या कमून घेऊन जाता म्हणून. आता काय सांगायचं तुम्हीच सांगा. मी म्हणलं काय नाही, आम्ही सगळे मिळून बाटून खातो. असं नाही म्हणलं की आता एकट्या खातात, माहितीये का?
बरं झालं बाई, एवढी सुईनी बोलली तिथं बनली असन. हा, मै सासू अशी है, अशी खाती, तशी हानी ती.
नाही नाही, अहो नाही हो आत्या, नाही म्हणलं खरंच.
आपली हा, चाडण काय म्हणतात ना ती ही पाड.
का बसा हो बाजूला सारखं काहीतरी शोधू द्या खायला, भूक लागली. आता इथं नुसत्या हिरव्या मिरच्याच भरल्या. दूध कुठे आहे?
हम्म?
दूध आणि ड्रायफ्रूट.
आता किती वाजल्यात ग? धार काढायची म्हशीची.
तुम्हाला काय म्हणलं ना उलटच बोलत जाऊ तिकडं. ह्याच्यात काय आहे? काय खायला दिसा नाही. असं का म्हणून बघत आहे? तुमचं काय काम आहे माझ्याकडे ते सांगा पहिलं.
अगं रेशमी अशी येड्या म्हणे काय झालीस अशी बावरी?
तुमचं काम काय आहे माझ्याकडं ते सांगा, ते सांगा मला बाकीचे काम करायचे.
हा, अगं ते आज का आहे ना ते दांडे खेळायचं, मला शिकव जरा.
तुम्हाला काय करायचं शिकून ते दांड्या खेळायला मी जाणार आहे आज. तुमचं काय आलंय प्रश्न मधीच?
म्हणजे
मी जाणार आहे, मी दांड्या खेळायला असं.
सरकना बाजूला. असं दांड्या खेळायला मी जात असते.
आणि मला नाही यायचे.
तुम्हाला असं नसतं, असं नसतं. तुम्हाला तर जमा
मग शिकव ना, हसत्यान बाया चार शिकव.
तुम्हाला येईन का पण दांड्या खेळता?
मग त्या दयाच्या दयासारखी शिकव ना मला.
चला बाहेर. दयासारखं आत्या थांबा, अशी नसती दया, अशी नाही करीत.
हम्म. मग
तो दया भाबा दिसू राहिलाय, भाभी नाही दिसू राहिली. बाहेर चला, तुम्हाला शिकवते. या बघू येतंय का. जमलं तर तुम्हाला नेईन संध्याकाळी, नाही तर कॅन्सल. चला मला आवरायचंय अजून.
रेशमे तुला अशी तशी सोडायची नाही, नाही नेली तर.
हम्म चला तुम्हाला शिकिते जा. चला वा इकडं, माझ्या पुढे लोटत. चला या इथं पटांगणात या.
अगं जस काय शिकवायला मला शाळेत बसवाय चालली असतो.
एबीसीडी नाही शिकायची, या इथं पटांगणात.
मग
चला या पटांगणात. हा इकडून या ना, अशा इथं या.
हम्म.
हम्म हळू हळू. हे बघा कसं करायचं. आधी पाय का म्हणून असं करू राहिला, नीट जरा नीट.
मग
हे बघा असं करा. एक दोन तीन चार. कसं करून दाखवा.
एक
त्या एक आहे.
मग कस?
अहो एक मस्त असं जरा.
थांब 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 थांब.
हा
एक
म्हैस उड्या मारू राहिल्या असं वाटतंय.
काय म्हणली?
भारी दिसतंय, एकदम भारी दिसतंय. बघा एक दोन आणि तीन आणि चार असं भिंगायचं असतं. आता तुम्ही करा.
एक आला ना?
हा आलं आलं. हा
दोन
असं वाटतंय मच्छर हाणून राहिले आत्या. जाऊ तिकडं यार, मला नाही शिकवायची. कॅन्सल. तुम्हाला शिकवायचं आणि संध्याकाळी घेऊन जायचं, मी नाही घेऊन जाणार. जाऊ आलाय तुझ्या.
म्हणजे
शेवटचं शिकित, शेवटचं एक डाव आलं तर बरं आहे, नाही तर राहू द्या मग. आता असं दांड्या असतात ना तिथं हातात, आपण आता टाळाय देऊ. हा हे बघा, एक टाळी द्या, दोन तीन आणि चार. आधी ह्या साईडला मुडायचं, मग असं मारायचं, मग ह्या साईडला करायचं, मग असं करायचं. आणि थोडी जरा हालचाल असू द्यायची, म्हणजे भारी दिसत. हळू आत्या मोडत आण.
असं
करा आता.
ऐक ना, थांब.
हम्म
ते मार छोर मार छोर छोर.
अरे तिकडं कुठं चालल्या तुम्ही? तर असं तिकडं लांबच जाताना असं करीत करीत. हे कोणतं आहे? हे कोणतं दांड्या आणि कोणता गरबा असतो असा?
मग
संध्याकाळी मग पार चव घालणार आहेत.
ह्यो दांड्या हा ह्यो दांड्या नाही, ह्यो भांडे आहे का मग?
नीट करून दाखवा. शेवटचं हे बघा, हे बघा सोपी स्टेप सांगते.
हम्म.
एक दोन, हे बघा पाय बघा, पायाचं मुवमेंट लय महत्वाचा असतो इकडे. बघा एक दोन तीन आणि चार. या बरं. हा हा शेवटचं बरं का.
एक
हा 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 मच्छर मारल्या आणि करू नका गाड्या, नीट करा.
दोन.
आवरा आता, संध्याकाळी जायचंय, आवरून बसा. जा घरात आवरायला लागा पटकेशीन जा.
रेशमी नीट सांग.
झालं झालं, तेवढंच खेळू.
नाही नाही ते ते असं कर, हे असं करायचं सांग.
मस्त आहे मस्त आहे. हम्म.
कसं?
हे बघा एक, हे बघ आधी दांड्या असा असतो, मग असा असतो, मग इकडं मारायचा, मग हा मारायचा.
एक असा असतो, असा असतो, मग असं मारायचं करायचं.
बुक्के आणता का माझ्या नाकाला? बर मस्त जमतंय तुम्हाला, फक्त प्रॅक्टिस राहू द्या. स्वतःमध्ये विश्वास पाहिजे आत्या, विश्वास असला ना सगळं जग जिंकता येतंय. दांड्या काय चीज आहे.
मग मला नटव ना.
नटवते ना तुम्हाला, अशी टिक्के लावते इथं, इथं लावते, इथं नागिन काढू.
हा हा
अहो, म्हणजे ते नटवायचं असताना तसं तो लुक असतो तसा.
नागी नाही, मी फुस करा मारीत तुला, फुस करू.
नागिन नाही, हा काळा नागिन.
ते इळातून चार बारा तुला डसत येता व तुला ते.
हम्म, हम्म. आवरा नटायला लागा, चला कामाला लागा, चला आवरा, संध्याकाळी जायचं बरं का. सगळ्यात भारी तुम्ही दिसला पाहिजे, तुम्ही आत्या. हा असं नाही जमायचं आत्याला तर काही आहे नाही डोमला मारता. हा कुठं आशा भिंगत्यात, कुठं आशा भिंगत्यात. अरे देवा, काहीतरी प्लॅन करून एकटी गपचूप निघून जात असते, यांना सांगणारच नाही, घेऊनही जात नसते. नाही तर सगळं चव घालत बसत्यान आणि तिथंच एक तर मला भांडत्यान तर भांडत्यान. आ?
रेशमी हे बघ, ते नाही का दांडी असतात ते, धर ह्याने शिकव.
आ? का? ह्यांना चांगलंच येड लागलं दांड्याचं. हा ते हे काम करा बरं, राहू दे.
हा
हम्म, वाज आवाज येतोय. हा काय शिकल्या, काय शिकल्या, काय करू हानी टाक काय आता?
हम्म. मग कुठं मारायचं टोला? ह्याच्यावर मारायचं ना मग.
हा ह्याच्यावर हा ना हळूच.
हा हा
हा आधी इकडं. हा आईची कटकट.
हा
आता काय चाललंय?
मग
शिकायची नाही का तुम्हाला? तुम्हाला शिकायचं का? सगळ्यात भारी आपलं दोघीच झालं पाहिजे की नाही परफॉर्मन्स?
हा
सगळ्यांनी म्हणायला पाहिजे काय सासू सुना खेळत्यात.
काय काय पपन पपन
परफॉर्मन्स परफॉर्मन्स
पपनस.
राहू द्या, जेवढी येते ती मी विसरून जाईन ना.
हम्म, धरा. हम्म, धर.
त्यामुळे इकडं एक, खाली इकडं एक, अहो त्या साईडला मी इकडं असन तर तुम्ही तिकडून मारायची ना.
हा एक. हा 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 एक.
काउंट करा म्हणजे मोजा. एक, हळू ना. हा दोन, आता इकडं तुम्ही इकडं, तुम्ही इकडं, तीन,
हा दोन. हा तीन. हा हम्म, हम्म,
चार, हळू ना हळू ना चार, पाच.
हा पाच.
आता इकडून मारायचं आणि पलीकडे तुम्ही, मी तिकडे जाईन तुम्ही इकडे यायचं. हा हा चार आणि ह्या आता थांबा ना, पाच.
हा हम्म, हम्म, हम्म.
अहो तसं नाही, उलट्या सुलट्या गाड्या. परत या या जागेवर. ह्यांना शिकवायचं किती अवघड आहे.
हा वर चार.
इथं चार आणि पाच.
हम्म, हा
ओव्हर ऍक्टिंग बंद करा. हा चार आणि पाच, अशा जा ना, अशा बिंगून हळू हळू.
हा हा पाच. हम्म, हम्म.
आता नाही दुखत वाटतंय. दोन भांडे घासायला लावले होते सकाळी, पार वाकड्या झालत्या, मग कंबर दुखत आहे.
हे बघ,
मग
बाण हिकडून असा घालीन ना, नाही हिकडून.
असा घातला का हिकडून काढी.
तुम्हाला शिकायचं का नाही शिकायचं, नाही तर घेऊन जाणार नाही.
हा धर.
हा.
हा
एक, दोन, तीन, चार आणि पाच आणि सहा.
दोन तीन पाच आणि
मारा आणि इकडे जा ना. सहा.
हम्म
शेवटचं आणि लास्ट आणि बेस्ट एकदम भारी करायचं बरं का, तर तुम्ही फायनल फायनल राऊंड मध्ये येता पाचव्या सीझनला.
हा हम्म हा काय बसके आहे ग
काय आहे?
ते बक्षीस?
बक्षीस ना देऊ संध्याकाळी.
हा
चला चल लवकर, इकडं इकडं.
हम्म एक दोन तीन हा हम्म हम्म हम्म
एक, दोन, तीन. आता पाय करा थोडे, हे बघा असं पाय करायचं. होळी रा, होळी ना, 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 आ.
हम्म हा
असं पाहिजे स्टाईल.
हा
अशी कोणती स्टाईल आहे ही? अशी कोणती स्टाईल असती? ह
रेशमी नीटच शिकवी ना, गुडघा फिरला माझा.
फिरला ना मग आता शेवटचं चला.
अगं उडायला लागला ह्यो.
काय होतंय आता?
कसं शिकवी ती मला. हे बघ ना, हे बघ.
मी नाही गाडा तुम्हाला एवढ्या उड्या मारायला लावल्या ते बघितलं का?
अगं बाई, हो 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 हो.
म्हणून नीट करा आत्या, थरथरच होते ते.
दरकी दाबून
हं. बापरे, आता काय होऊ राहिले?
गुडघा जर बिघडला
मग काय चुकी आहे त्याच्यात? तुमची मशीन आहे.
गोल गोल कशाला फिरायला लावी ती.
अरे बापरे आत्या, मला करंट लागलं आणि लागले.
ठेव. झालं का आता?
वाटतंय का बरं?
अगं उडतोय की अजून.
एक काम करा, जाऊ दे, कॅन्सल करू तुमचं. बसा खाली. नाही येणार ना आता? होय, संध्याकाळी नाही येणार ना?
हा नाही नाही यायचंय मला.
यायचंय ना?
हा
आराम करा मग, आवरून बसा. हा? बसा.
ते बेल्ट आणते का?
कोणता?
ते नाही बाई, टोपी भेटती इथं.
हा सगळे टोप्या घालू, घरात पडलेले आहेत मस्त लय बेल्ट. इथे बसा आता, आराम करा. संध्याकाळी मस्त तयार होऊन दोघी जाऊ. हा, मी बाकीच्या घरातलं आवरून घेते. द्या, लय खेळल्या यांना घेऊन जाते बरोबर.
हा
हा जाऊ ना, बरोबर जाऊ म्हणलं, काय टेन्शन नका घेऊ. हा.
काय माहित शिकवी ती का नाही. हा तिच्या मनातलं काळं ढवळं काळं ढवळं येत असंच फिरवून हटकून मला फिरवून. हा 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 दम लागला मला. हा तिच्या देखत नाही केलं असं. हा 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 पण दमले दमायचे नाही. संध्याकाळी अशा दांड्या खेळून दाखवीन, बघतच राहिले पाहिजे. गुलीगत होय. एवढी आवरून सवरून बसले मी आणि तिचा पत्त्या नाही घरात. कुठं उलटली काय माहित. हा तिकडल्या मंडळात गेली काय जुनी, बघत आहे तिथं, तिला सपाटात दाखवते.
रेशमी कुठं तर पडली काय माहित. ए म्हणते, अगं रेशमी दिसली का?
बोला ना. आणि हे काय घातलं आज तुम्ही मावशी?
का तुझ्या पोटात दुखायला लागलं काय?
लय भारी दिसू राहिलं म्हणून तर विचारतं काय घातलं आज तुम्ही.
मग म्हाताऱ्यांनी काही नटाव नाही का?
हा नटा ना मग आम्ही कुठं म्हणतो.
दांड्या खेळाय आले मी आणि ती ती गायब झाली बघ कुठं, मला दिसनाच.
हा का, मला पण खेळायला खेळायचं असं ना तिकडं पुढं.
बघते ना
फोटो काढा, नीट फोटो काढा बर का. हं, काढा. छान येतोय का फोटो बघा. आत्या आल्या, काय खरं नाही आता माझं.
कुठं गेली काय माहित रेशमी. ए पुरी,
हाँ जी.
अगं ते रेशमीला बघितलं का?
अ, कोण माजी?
अगं रेशमी रेशमी माझी सून सून.
नहीं नहीं, मुझे नहीं पता माजी.
हे काही सुंदर आवाज आहे ग त्या रेशमीचा, जसा म्हसाडीसारखा आवाज रोज माझ्या कानात येऊ येऊ माझे कान फुटायला लागले रेशमीच्या आवाजाने.
हा का, मशीवानी वळलं ते कमी लई खोडीच्या आहेत हा. लोकांना माझ्या चुगल्या सांगत आहेत, यांना सांगत आहे घरी जाऊन.
कुठं ढूंढते तिला?
ये रेशमी कौन है आंटी आपकी?
हा अगं माझी सून सून.
रेशमी कौन? अच्छा, आपकी सोन.
अगं नेमकी तू सून कोणाची आहे ग?
माजी हम तो बिहारी हैं, बिहार से. हाँ जी.
बाई ही किती कोकिळे आणि मला माझी म्हणती. हा आणि माझी सून आत्या आत्या आत्या, डोकं पिकवती माझं.
अच्छी होगी ना आपकी बहू माजी?
आ
आपकी बहू अच्छी होगी ना माजी?
अजिबात आजची नाही,
अच्छा, क्यों?
निव्वळ निव्वळ ती हे नुसती उर्मट.
चलो मैं आपके साथ खेलती हूँ दांडिया.
चल चल
चलो. म्हाताऱ्याने ओळखलं तर बरं होईल. मरण छान राहिली खेळत आता काही आहे ना.
रेशमे तू आहे आणि बिहारी बिहारी, तुझं बिहारी काढू काय बिहारी?
आ! आत्या तुम्ही तुम्ही कधी आला इथं?
हा आणि काय सोंग केलंय हे? हा तरी म्हणलं गायब झाली.
तुम्ही
हा
आता मला वाटलं दुसरं कोणीतरी असेल म्हणून मी खेळत होते, मला नाही माहित तुम्ही होत्या म्हणून.
आणि काय मला माझी ताजी. हा रो रोज जर मला अशी बोलली तर मी दोन भाकरी अजून जास्त खाईन.
आता मला माहित होत तुम्ही मला हाणतान म्हणून मी गपचूप आलते. आता काय कमी खाते का?
हा
आता कमी खाता?
काय रेशमे तू अशी नटली एवढी? हा
तुम्हाला येत नाही म्हणून मी आले नव्हते, म्हणून मी एकटीच आले खेळायला.
आणि माझी लाज वाटत होती तुला?
आता तरी कशा खेळत होत्या बघितलं नाही का?
कसे काय व्हायना मी वाकडी खेळू तिकडे खेळू पण खेळत होते ना.
हम्म. हा चांगले नाही दिसू राहिले का मी?
हा
चांगले नाही दिसत? तुमच्यामुळे सगळा मेकअप खराब झालाय माझा. बरी दिसते का?
अगं ती राजस्थानची ती ही दिसायला लागली तू गवळण.
आत्या तुम्हीच आहेत का खऱ्या? लईच मला भारी भारी म्हणून राहिल्या तुम्ही, कस काय आज?
हा रेशमे लयच बेदळली तू.
बरं जाऊ द्या ना आता, जाऊ द्या. आपल्याला एवढं मस्त नवरात्र चालू आहे, सगळे दांड्या खेळतात, जाऊ द्या ते भांडणं गेले चुलीत, मस्त सासू सुना आपण दांड्या खेळू आता.
हा हा
चला आत्या, चला भांडणं सोडा, दर्शन करू या.
धर हाताला धर
बघितलं का आत्या काय माता सजवली, हा किती सुंदर दिसते.
रेशमे.
हा
पड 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 पाया पड जरा, हिच्या डोक्यात प्रकाश पडू दे देवी माता.
कुठे सुरू म्हणून आता मंडळात आलोय ना आपण, का बसा ना, पाया पडून घ्या.
मी अशीच पडते खाली.
किती सुंदर माता बसवली बघा की.
हो हो सरक बाजूला.
हा
जय माता.
कसलं प्रसन्न वाटतंय एकदम, असं वाटतंय साक्षात बसल्या तिथे, है ना आत्या?
हो
साक्षात नाही वाटत आहे का?
पाया तर पडू दे मला.
हा पडा. डेकोरेशन ते किती भारी आहे. या चला दांड्या खेळायला जाऊ,
हा आपलं बघा ना आता हे डेकोरेशन कसं आहे ते.
चला दांड्या खेळायला खाली
रेशमे मला घे उचलून.
उचलून डायरेक्ट
हा हा कुंकड हाडू आता.
होऊन जाऊ द्या सगळ्यांना, आपला डाव दाखवू.
हा
चला या सगळे, चला की.
घूंघट में चांद होगा, आंचल में चांदनी.
आत्या हळू हाना ना, त्या हाणू नका ना, ती मग आत्या आहेत ना. चला ना आत्या, असं करा.
रेशमे बाद झाला आता, चल.
हा अहो आत्या नको, मला खेळायचंय अजून.
अकरा वाजल्यात, अकरा वाजल्यात, अगं अकरा वाजल्यात.
अहो नको ना, खेळू द्या ना, किती मजा येते आत्या.
रात्रभर तुला कटाळा यायचा नाही.